तर नमस्कार मित्रांनो, छोट्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तुम्ही समोर जो मामा दिसतात, हे केळाचे चिप्स विकतात. कच्च्या केळाचे चिप्स तयार करून व कसे तयार करतात व कसे विकतात, या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊ. याला केळाचे चिप्स विकून एका दिवसामध्ये किती प्रॉफिट राहतं, या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. खरंच जर तुम्हाला माझा मनातून व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला
केळाचे चिप्स तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे सालत असते.
सालून घ्यावं लागतं त्याला व्यवस्थित.
हो.
डेलीचं तुमचं काम समजा आहे का? मामा तिकडे चिप्स वगैरे करतात, तुम्ही समजा सालून व्यवस्थित त्यांना देतात, मदत करतात.
हो, मी मदत करते.
ठीक आहे. तुम्ही बघू शकता, कच्चे केळे त्यांची वरचे साल्ट वगैरे काढून घेतले जाते जास्त. रोजचे किती सालतं तुम्ही समजा, किती किलो सरासरी?
सरासरी समजा होते 60-70 किलो.
60 ते 70 किलो रोजचे सरासरी आपले.
हा.
दिवसभर तुम्हाला काम पुरतं समजा का? ठीक.
येतंय कसं मी पोटापुरतं.
हा, नाही, चांगले. तुम्ही बघू शकता ते हे सालून घ्यावं लागते परत का बारीक मिडियममध्ये? मग केळं साललेले असते, परत सालावं लागते. खूप मेहनत त्याच्यामध्ये पण. केळाची पण तुम्ही बघू शकता, चिप्साची साईज पण एकसारखी आलेली आहे. सालताना बघू शकता किती म्हणजे त्यांची प्रॅक्टिस झालेली सरासरी. रोजच्या रोज करता ताजे तुम्ही का फ्रेश?
रोजच्या रोज चालू.
म्हणजे अगोदर काढून ठेवत नाही समजा का? जसे लागले तसे, कस्टमर आले तसे.
एकदम फ्रेश माल.
केळाचे चिप्स बनवतात. चिप्साची क्वालिटी एकदम खरंच आणि खरंच जोरदार आहे. आम्ही डेली खात असतो. तर त्यांच्याकडून थोडक्यामध्ये आपण मार्गदर्शन घेऊ की चिप्स कशा प्रकारे बनवतात व केव्हापासून चिप्साचे यांचा व्यवसाय आहे. तर मामाश्री, आपलं संपूर्णपणे नाव सांगा.
माझं नाव आहे विष्णू रामभाऊ लिनार.
कुठालचे आपण?
पिंपळगाव.
पिंपळगाव.
जिल्हा जालना.
हो का? कोणत्या रोडवरती दुकान आहे आपली?
राजूर ते भोकरदन.
राजूर ते भोकरदन रोडवर, हायवेवर. केव्हापासून व्यवसाय आपला चिप्साचा?
आमचं 5 साल झाले आता.
5 वर्ष झाले समजा सरासरी. तर चुलीवरती बनवतो आपण पहिल्यापासून का?
चुलीवर बनवतो आपण, एकदम बेस्ट क्वालिटीचे.
क्वालिटी तर खरंच एकदम खरंच आणि जोरदार आहे, कारण की मी तर डेलीमध्ये खात असतो. कधी पण जालना साईडला जर आला तर तुम्ही चिप्स बनवायची क्वालिटीकडे बघू शकता. तेलामध्ये तळून घेतात काय चिप्स?
त्याला म्हणजे तळायचे, नंतर मसाला लावतो आपण.
मसाला कोणते कच्चे ते केळा चिप्स असतात काय?
कच्चे, एकदम कच्चे.
होयासाठी?
10-5 मिनिटं, 10 मिनिटं.
10-5 मिनटं सरासरी.
लावा चालवून खायचं.
अच्छा.
सरासरी 10 मिनिटं लागतात.
तर मग केळी आता आपली स्वतः घरची का विकत मार्केटून आणता आपण?
ते विकत आणावं.
विकत आणावं लागतं का? सकाळी मार्केटला जाऊन केळी वगैरे आणून समजा नंतर त्याचे व्यवस्थित साल्ट वगैरे काढून सुरुवात होते आपली. डेली सुरुवात कशी होती मग आपली सकाळची? किती वाजता मार्केटला जावं लागतं?
7 वाजेपर्यंत जावं लागतं.
किती वाजेपर्यंत दुकान चालू असते आपले?
7 वाजेपर्यंत.
7 वाजेपर्यंत नाईटच्या. सकाळी कितीला सुरू करतात?
सकाळी 7 ते संध्याकाळी 7.
सकाळी 7 ते संध्याकाळच्या 7पर्यंत. किती केळी खरेदी करत असता तुम्ही रोजची? 70 ते 80 किलो केळी खरेदी करत असतात. कच्च्या केळीच्या चिप्साची सध्याला रेट काय आहे?
15 रुपयाचे 50 ग्रॅम.
15 रुपयाचे 50 ग्राम छटाक समजा.
75 ते 250 ग्राम.
75 ते 250. काय किलो पडतात सरासरी आता?
300 रुपये.
300 रुपये. छोटा धंदा आहे, तुम्ही बघू शकता मस्त बरे. कस्टमर वगैरे बनलेले असतात तुमचे का?
हो.
डेली रस्त्याने येत असतात, तुम्ही बघू शकता. येत असताना इथे कस्टमर वगैरे चाली आहे. मित्रांनो, कोणताही धंदा करा, छोटा नसतो, स्वतः धंदा ऐकत नसतो. तर 5 ते 6 वर्ष झाले आहे ना. आणि ताज्या चिप्साची मजा तर वेगळीच असती खायला, कारण की तुम्ही बघू शकता मिरची पावडर वगैरे टेस्टी वगैरे टाकतात, त्यामुळे कस्टमर बनलेले असतात. आणि केळ्याचे चिप्स सरासरी आपल्याला सरासरी तुम्ही बघू शकता जास्त ठिकाणी भेटत नाही, दुकानावरती पण भेटत नाही. सरासरी काय असते या ठिकाणी भेटत, म्हणजे खाल्ल्यानंतर भारी वाटते, परत परत गिऱ्हाईक तिकडे येत असते. तुम्ही बघू शकता ताजे केळे आणले त्याने व्यवस्थित टाकून घेते, बघू शकता परत. आता हे काय?
मिरची पावडर, मीठ.
मिरची पावडर, मीठ मिक्स आहे टेस्टीसाठी का?
हो. चवीनुसार टाकायचा थोडा.
व्यवस्थितपणे तुम्ही बघू शकता मिक्स करून घ्यायला लागलं, कारण की टेस्ट मग भारी येते एकदम. बघू शकता छोटासा व्यवसाय तुम्ही बघू शकता, हायवे रोडवरती दुकान आहे.
पन्नी आहे व्यवस्थित, धूळ माती उडू नये टाका ना.
त्याच्यामध्ये व्यवस्थित समजा तुम्ही बघू शकता पन्नीमध्ये टाकून छोटीशी मस्त मामाशी एकदम अशी दुकान लावलं, स्टॉल खोललेला आहे. वरती तुम्ही बघू शकता बॅनर वगैरे, तुमचा त्यांचा नंबर आहे केळीचा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आपण कच्च्या केळाचे चिप्स कसे तयार होतात. तुम्ही बघितलं तर अशा प्रकारे कच्च्या केळाचे चिप्स तयार केले जाते व यांचं जर तुम्ही बघू शकता मेहनत त्याच्यामध्ये खूप आहे, कारण की खूप जण असतात त्यांना धंद्याची लाज वाटते. छोटा धंदा असला त्याच्यातून कमाई जास्त असते, पण तो दिसायला छोटा असतो. त्यामुळे सांगतो मित्रांनो, कोणताही धंदा करा तो छोटा नसतो. तुम्ही बघितलं असेल 300 रुपये कच्चे केळाचे चिप्स इथं विकल्या जातात व मार्केटला तर काय केळाची खरेदी असते तुम्ही बघितलं असेल. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये त्यांचे प्रॉफिट न बघता त्यांची मेहनत बघायची होती, त्यांच्यातून काहीतरी शिकायला आपल्याला भेटतं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते व्यवसाय करू शकतात. मग आपण पण काय व्यवसाय नाही करू शकत? खूप सारे आता शिकले सवरले मुलं असतात, ते 12-13 हजार रुपये कंपनीला काम करतात, स्वतःचे स्टॉल खोलायला, स्वतःच व्यवसाय करायला त्याला लाज. मित्रांनो, तुम्ही बघू शकता दोघं जणांना मस्त व्यवसाय वगैरे सुरू केलेला आहे, नवरा बायको आहे, बघू शकता. एक नंबर असे एक चिप्साची क्वालिटी जोरदार आहे. मी तर डेली खात असतो, आजही नेले मी. तुम्ही बघू शकता 300 रुपये किलो चिप्स विकतात, चिप्साची क्वालिटी जोरदार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी शिकायला मोटिवेशन भेटला आणि त्यासाठी म्हणलं वैयक्तिक व्हिडिओ बनायला सुरुवात. तुम्ही पण कच्च्या केळाचे चिप्स कधी खाल्ले का हो? चिप्साची क्वालिटी कशी वाटते कमेंट नक्की सांगायला विसरू नका. तुम्हाला जर मामाचे चिप्स खायचे असेल तर आपल्या राजूर बायपासवर पिंपळगाववरती तुम्ही बघू शकता, तिथे त्यांची छोटीशी दुकान आहे. एक वेळेस अवश्य भेट द्या, चिप्साची क्वालिटी खरंच आणि खरंच जोरदार आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.